उंब्रज आणि माझगाव येथील समर्थ रामदास स्थापित मारुतींचे दर्शन घेऊन आम्ही निघालो चाफळला जायला. चाफळला श्रीराम मंदिर आहे आणि श्रीराम मंदिराबरोबरच तिथे दोन मारुती सुद्धा आहेत समर्थ रामदास स्थापित. एक वीर मारुती आणि दुसरा दास मारुती. हे त्या राम मंदिराच्या परिसरातच आहे. अतिशय पवित्र भूमी आहे. तिथे रामदास स्वामींचं अनेक वर्ष वास्तव्य होतं आणि तिथे त्यांची ध्यानगृहा सुद्धा आहे. अशा पवित्र भूमीत जाण्यासाठी आम्ही निघालो. माझगाववरून अडीच किलोमीटर अंतरावरच हे चाफळ असल्या कारणाने आम्ही लवकरच त्या ठिकाणी पोहोचलो. या भूमीचं वैशिष्ट्य म्हणजे मांड नदीच्या काठावर हे मंदिर आहे. ते प्रशस्त राम मंदिर आहे. एक सोळाशे सत्तेचाळीस मध्ये या मंदिराची उभारणी श्री संत रामदासांनी केलेली आहे. ही मांड नदी कृष्णा नदीची उपनदी आहे. अशी आख्यायिका आहे की समर्थ रामदासांना श्रीरामांनी स्वप्नात दृष्टांत दिला होता आणि अंगापूरच्या डोहातून आपणास वर काढण्यास सांगितले होते. त्याप्रमाणे अंगापूरच्या डोहातून समर्थ रामदासांनी दोन मूर्ती बाहेर काढल्या, एक श्रीरामाची आणि दुसरी अंगलाई देवीची. समर्थ रामदासांनी श्रीरामाच्या मूर्तीची स्थापना चाफळ येथे केली. त्यानंतर चाफळगाव समर्थ संप्रदायाच्या मठाचे मुख्य स्थान झाले. अंगलाईची अंगलाई देवी जी होती तिची मूर्ती सज्जनगडावर नेण्यात आली आणि तिथे त्याची स्थापना केली.
नाथाजुनी नाद निर्मित श्रीराम जय राम जय जय राम.
अंगापूरचे जे ग्रामस्थ होते त्यांनी ही श्रीरामाची मूर्ती तेथून नेण्यास विरोध दर्शविला होता. मग रामदास त्यांना म्हणाले, ठीक आहे, इथेच मूर्ती राहू द्या आणि तुम्ही स्थापन करा.
श्रीराम जय राम जय जय राम.
पण त्या ग्रामस्थांना ती मूर्ती हलवता येईना, उचलता येईना. त्यांना आपली चूक कळून चुकली आणि त्यांनी रामदासांना ती मूर्ती चाफळला नेण्यास परवानगी दिली आणि त्याप्रमाणे समर्थ रामदासांनी ही मूर्ती चाफळ या पवित्र भूमीत आणून वसविली आहे.
काकुस्तावनानि
श्रीराम मंदिरात आम्ही जेव्हा गेलो तेव्हा बरीच गर्दी होती. खूप छान मंदिर आहे. या मंदिर परिसरातच समोरच दास मारुती आहे आणि मागच्या बाजूला पश्चिमेला एका उंचवट्यावर वीर मारुती आहे. त्याबाबत त्यांच्या संदर्भात मी वेगळ्याने आपल्याला माहिती देणार आहे.
मर्पिता रामचंद्र स्वामी रामो मस्तका रामचंद्र सर्वस्व मे
इथे आम्ही रामरक्षा स्तोत्र पठण केलं.
ये नाकस.
एकोणीसशे सदुसष्टच्या भूकंपात हे मंदिर उद्ध्वस्त झालं होतं. मात्र त्यानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि ते अधिकच आकर्षक बनवण्यात आलं.
छान, खूप सुंदर मारुती मंदिर ह्या बाजूला आहे आणि हे आहे श्रीराम मंदिर.
मंदिराच्या आवारात समर्थ रामदासांची ध्यानगुंफा आहे आणि समर्थांचे अस्थिवृंदावन सुद्धा आहे. मंदिर परिसरात सभागृह आहेत. समर्थांची पंचधातूची मूर्ती आहे व उत्तर व दक्षिण बाजूला विस्तीर्ण तट व अनेक मंदिरे आहेत. चाफळच्या राम मंदिराच्या पश्चिमेकडील डोंगरावर एक घळी आहे.
या डोंगरावर
त्या घळीत समर्थ रामदास यांचे वास्तव्य होते.
मूर्ती मिळालेली होती.
ही घळ रामघळ या नावाने ओळखली जाते. त्या घळीतूनच रामाचे दर् रामा मंदिराचं दर्शन होतं, म्हणून समर्थाने स्वतः लिहिलं आहे, दास डोंगरी राहतो, यात्रा रामाची पाहतो, देवभक्तासवे जातो ध्यान रूपे.
चला,
असे हे पवित्र श्रीराम मंदिर
श्रीराम मंदिर चाफळचं.
अतिशय सुंदर आकर्षक शैलीत बांधलेले मंदिर आहे. एकोणीसशे सदुसष्टच्या कोयना भूकंपामध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त झालेल्या या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे आणि हा जीर्णोद्धार करण्यासाठी मुंबईतील एक व्यापारी अरविंद मफतलाल यांनी मदत केलेली होती. ही समर्थांची ध्यानगुहा.
या ध्यानगृहेत आपण प्रवेश करू शकतो. मी यापूर्वीही एकदा ज्यावेळी इथे चाफळला आलो होतो त्यावेळी या ध्यानगृहेत प्रवेश केला होता. आताही मी प्रवेश केला आणि मागोमाग सुयोगला सुद्धा ध्यानगृहेत बोलावून घेतलं. अतिशय चिंचोळी असलेली ध्यानगृह आहे. एक माणसाला तिथे बसता येतं ध्यानासाठी आणि समर्थ रामदास अनेक वर्ष इथे ध्यान करत होते. थोडा वेळ थांबून मी आणि सुयोग ध्यानगृहातून बाहेर आलो. प्रथम सुयोग आला बाहेर.
श्रीराम मंदिराचा संपूर्ण इतिहास माहीत असेल कॅमेरा कॅमेरा पकड.
जसं सुरू येत होतं तुझ्या उलट यायचं.
कॅमेरा पकड. उलटा बस, उलटा हो आता, उलटा हो.
काय टेन्शन नाही.
असे हे अतिशय सुंदर आणि पवित्र मंदिर आहे. प्रत्येकाने अवश्य इथे एकदा तरी भेट दिली पाहिजे. जय श्रीराम.